अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 24 ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधुनी पाहे. मना त्वाची रे त्वाची हे सर्व केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. भाग 2. खरे पाहता आपण मनाशी खोलवर जर गेलो, मनालाच विचारले की हे मना जगात सुखी माणूस शोधून दाखवतोस का, किंवा तू स्वतः शोध आणि सुखी माणूस असेल त्याची संगत मिळावी, तर सुखी माणूस शोधून त्याला सापडणार नाही. हे त्याला पटते, हे त्याला कळते, पण वळत नाही. कारण ओळखून घ्यायचे, वळवून घ्यायचे या गोष्टी सहज साध्य नाहीत, म्हणून तो तिकडे दुर्लक्ष करतो. या जगामध्ये सर्व काळ सर्व सुखी शोधून सापडणार नाही, मात्र त्यासाठी ईश्वराला दोष द्यायला मात्र आपण मागे पुढे पाहत नाही. देवाला माझे चांगले बघवत नाही, देव आमच्यावर रुसलेला आहे, हे तो स्वतः देवावर रुसून सांगत असतो. या जगामध्ये सदा सर्व काळ सर्व सुखी सापडणे अशक्य आहे. समोर येत आहे त्याला सामोरे जाणे शहाणपणाचे काम आहे. उगीच आरोप प्रत्यारोप करणे हे शहाणपणाचे लक्षण नव्हे. आज जे तू सुख किंवा दुःख भोगतो आहेस, ही तू केलेल्या कर्माचीच फळे आहेत, मग ती या जन्माची असोत अथवा संचित असोत. मग मला सांगा, आपणच केलेल्या कर्माची फळे आपणच भोगायला पाहिजेत की दुसरा भोगू शकतो? याचा शांतपणे विचार करावा. कर्म हे तुझे भविष्य ठरणार आहे, हे तू नाकारूच शकत नाहीस. शांतपणाने आहे ते स्वीकारणे, उगीच चिडचिड करून आणखी दुःख वाढवून घेण्यात शहाणपणा तो कोणता? मात्र हे जग सुखी व्हावे म्हणून संतांनी जो बाजार मांडलेला आहे त्या हरिनामाच्या बाजारात मात्र सुख प्राप्त होते, मात्र तिकडे वळणे त्याला मान्य होत नाही. मग त्याने आणखी एक करावे, तू दुःखी आहेस ना, मग असे कर. आता जे अधू अपंग आहेत त्यांच्याकडे पहा.
कोणाला पाय नाहीत, कोणाला हात नाहीत, कोण आंधळा, कोण पांगळा, लुळा, कोण बहिरा, मुखा, अशा अपंग परिस्थितीमध्ये सुद्धा ते जगत आहेत. त्या मानाने तुला देवाने संपूर्ण देह दिलेला आहे, तुझी बुद्धी तेज आहे, तुझ्याकडे आर्थिक सुबत्ता आहे, घरदार, शेतीवाडी, बंगला, माडी, गाडी सगळे तुझ्याकडे आहे. मग तू कशासाठी रडतो आहेस? आपल्याला दुःख झाल्यावर आपल्यापेक्षा दुःखी माणसाकडे पाहावे, म्हणजे मग आपण त्या मानाने खूपच बरे असे आपणाला वाटेल. मात्र या सुखाला किंवा दुःखाला तूच कारणीभूत आहेस हे त्रिवार सत्य आहे. तूच करायचे, तूच बघायचे व तूच भोगायचे हे सुखदुःखाचे मूळ तत्व आहे. कोणाचा तळतळाट घेऊ नये, कोणाचे धन लुटू नये, कोणाचे मन दुखावू नये, कोणाची कोणतीच सजीव अथवा निर्जीव वस्तू प्राप्त व्हावी म्हणून इच्छा धरू नये. तुला चांगले करता आले नाही तरी चालेल, पण तू कुणाचे वाईट करू नकोस. हा, आणखी एक कर, भारतीय संस्कृतीमधील अध्यात्माचा अंगीकार कर, हरिनाम घे, योगासने कर, सत्कर्मासाठी दान दे, गुरु प्राप्तीसाठी मनामध्ये तळमळ असू देत, गुरु प्राप्त झाला असेल तर कृपेसाठी रात्रंदिवस प्रयत्न कर. अध्यात्मातील एक एक पायरी तुझे एक एक दुःख नष्ट करेल, पुण्याईचा संचय होईल, पाप नष्ट होईल आणि तू आनंद सागरामध्ये अखंड डुंबत राहशील, जो आनंद इतर कोणत्याही बाजारपेठेत विकत मिळत नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. अशा 5 मिनिटाच्या प्रवचनासाठी यशवंत प्रसाद या चॅनलला सबस्क्राईब, शेअर व लाईक करायला विसरू नका. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.